मराठी आणि मुंबईच्या मुद्द्यावरनं एकनाथ शिंदेंनी राज ठाकरेंना जोरदार प्रत्युत्तर दिलंय. सात पिढ्या आल्या तरी मुंबई तोडू शकणार नाही असं एकनाथ शिंदे म्हणाले. मुंबई गुजरातला जोडण्याचा डाव आहे असा आरोप राज ठाकरेंनी केला होता, त्याला शिंदेंनी उत्तर दिलंय. मराठीच्या मुद्द्यावर तडजोड करणार नाही असं राज ठाकरे म्हणाले होते. यांचा म मराठीचा नव्हे तर म मतांचा आहे असं शिंदेंनी टीका केलेली आहे.
हे चाचपडून बघतायत, तुम्हाला चाचपडून तपासून बघतायत की हिंदी भाषा आणली, बघू महाराष्ट्र विरोध करतोय का, बघू मराठी माणूस पेटतोय का, बघू मराठी माणूस जिवंत आहे का. आणि तो जर शांत दिसला तर हिंदी ही भाषा आणणं ही त्यांची पहिली पायरी असेल. आणि हळूहळू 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 या सगळ्या गोष्टी करून मुंबई ताब्यामध्ये घ्यायची आणि ती गुजरातला मिळवायची, हे ह्यांचं स्वप्न आहे.
काही लोक म्हणतात मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार, पण दर वेळेला निवडणुकीमध्ये हाच त्यांचा प्रयत्न असतो लोकांची दिशाभूल करण्याचा. पण आमचं महायुती सरकार मुंबई महाराष्ट्रापासून कोणी सात पिढ्या खाली आल्या तरी मुंबई वेगळी होऊ शकत नाही. आणि मुंबई मुंबई तोडायचं काम सोडा, मुंबई जोडायचं काम आम्ही करतोय.
हे तुमच्या मनात काहीतरी विष घालवणं सुरू आहे की हे बघा, हे आतून सगळे एक येतात, बघा हे सगळं असं असं सगळं सगळं सुरू आहे. कशाचा कशाला कशाचाही संबंध नाही आहे. कोणाशी माझी मैत्री असो, दुश्मनी असो, काहीही असो, एक गोष्ट निश्चित सांगतो, महाराष्ट्राच्या बाबतीत, मराठी माणसाच्या बाबतीत आणि मराठी भाषेच्या बाबतीत राज ठाकरे कोणाशी तडजोड करणार नाही. याच्या आधीही केली नाही, आत्ताही केली नाही आणि पुढेही करणार नाही.
मी आपल्याला एवढंच सांगतो, म म्हणजे मराठीचा त्यांचा नाही आहे. मतांसाठी जे जे काय करतात त्यांना आता मी आज काय या कार्यक्रम वेगळा असल्यामुळे मी जास्त काय बोलत नाही, पण मी एवढंच सांगतो, दुसऱ्यावर बोट दाखवताना तीन बोटं आपल्याकडे असतात याची जाणीव ठेवा आणि म्हणून आम्हाला बोलायला लावू नका.